नमस्कार सर्वांना. तर सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तर मी तुम्हाला आज भगरीचं धिरडं कसं करायचं ते पाहूयात आपण. तर मी ह्याच्यामध्ये रात्री पाववाटी भगर घातली होती आणि त्याच्यावरती जेवढं हाफमध्ये चतकोर भाग शाबू घातला होता. आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये 2-3 मिरच्या टाकायच्या, हिरव्या मिरच्या. आता बघू शकता, हे बघा तुम्ही हे बारीक करून घेतलंय आणि आता ह्याच्यामध्ये मिरची टाकली, 1-2 मिरच्या. आता मीठ टाकायचं आपण ह्याच्यामध्ये आणि तुमच्याकडे जिरं काय चालत असेल ते पण तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे जिरं ही तसलं काय चालत नाही उपासाला. आणि बारीक करताना काय करायचे, जे तुम्ही भिजत घातलेलं पाणी ते ओतून काढायचे संध्याकाळी, म्हणजे तुम्ही 4-5 तास भिजवलं ना तरी सुद्धा चालते. तर ते पाणी ओतून काढायचं बाजूला आणि ओतून काढल्यानंतर नंतर आपण बारीक करायचं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं कूट टाकायचं शेंगदाण्याचं आणि बटाटा सुद्धा तुम्ही टाकू शकता खिसून, खिसायचा व्यवस्थित आणि धुवायचा त्याला 2-3 पाण्याने खळखळून आणि धुवून पाणी त्यातलं असं दाबून काढायचं आणि नंतर बटाटा पण तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये, चांगलं लागतं. तर आता आपण इथं करून आता इथं मी तवा तापायला ठेवला होता आणि तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये टाकू शकताय. आता हे बघा, बघू शकताय मी, हे बघा बेसन पोळीला केलं होतं ना तसंच करायचं. आणि हा साधाच तवा आहे माझा चपात्याचा, तर असं व्यवस्थित हे बघा कशी जाळी पडते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा कसा सुंदर तयार झालाय, दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित आहे का कसा तयार झालाय तो. म्हणजे टाकल्याबरोबरच हे बघा लगेच कडा ह्याच्या सुटायला लागल्या, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे का फक्त पहिल्यांदा, परत तर काय नाही टाकलं तरी सुद्धा चालतं आपल्याला. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ना ते तुम्ही टाकायचं. पण एकदम डोस्यासारखी पण हे बघा अशी जाळी जाळी तयार होते. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाला आहे बघा, व्यवस्थित एकदम. आणि हे तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकताय आणि उपवासाची खोबरं आणि शेंगदाणे हिरवी मिरची घालून त्याची चटणी पण तुम्ही बनवून करू शकताय किंवा दह्याबरोबर आवडत असेल तर दह्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. आणि दोन्ही बाजूनी पण भाजून घेतलं तरी पण चालतंय आणि तुम्हाला जर एका बाजूने आवडत असेल तर तुम्ही एका बाजूनी पण करू शकताय. बघा तुम्ही बेसन पोळीसारखेच एकदम डोस्यासारखे पातळ तयार होते इथं.
आता हे मी हे बघा काढून घेते. हे का कसं झालंय सुंदर तयार. तर आता आपण दुसरा पण असंच टाकून घेऊ. आता त्याला मी खाली काहीही टाकलेलं नाही, पहिल्यांदाच टाकलं होतं. हे बघा, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला किती पातळ करायचं आहे तेवढा तुम्ही पातळ करू शकता. आणि जाड जरी करायचं असलं तरी सुद्धा चालते. त्याच्यानंतर आता आता मी तूपच सोडते, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हे दुसरा पण आपला असंच तयार होईल. हे बघा, पहिल्यांदा कडा मोकळ्या करून घ्यायच्या, लगेच आता टाकायचं. हे बघा बघा किती सुंदर तयार झाला, दिसतोय ना एकदम डोक्यासारखा क्रिस्पी. हे बघा, सुरेख एकदम जाळी पण पडल्या जाते. तर हा छोटासा व्हिडिओ महिला दिनानिमित्त कसा वाटला तुम्हाला सांगा आणि माझी धिरडी पण कशी झाली ती सांगा. नंतर अशाच नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.